नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchenमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण खरवसाच्या वड्या बनवणार आहोत, अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि घरात असलेल्या साहित्यातच आपण आज बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्यातच आपण आज बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य पुढील प्रमाणे घेतलेले आहे. इथे 1 वाटी दूध घेतलेलं आहे, 1 वाटी साखर, वेलची आणि जायफळाची पूड घेतलेली आहे. इथे थोडीशी मिल्क पावडर घेतलेली आहे, अर्धी वाटीला थोडी जास्त आहे आणि पाऊण वाटी दही घेतलेलं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. अगोदर मी काय करणार आहे, हे दही थोडंसं फेटून घेणार आहे. दह्यातील मी सगळं पाणी काढून टाकलेलं आहे. याच्यामध्ये 1 वाटी दूध घालू. आता हे सगळं एकत्र करणार आहोत आपण. ते अर्धी वाटीला थोडी जास्त मिल्क पावडर घेतली. मिल्क पावडरमुळं चव छान येते. आपण आज हा देशी जुगाड करणार आहोत. आपल्याकडे हे खरवसाचे दूध नाही आहे. आपण अशा पद्धतीनं मिक्स करून हे खरवसाच्या वड्या बनवणार आहे. आता यातल्या सगळ्या गाठी फोडून झाले. आता इथे मी 1 वाटी साखर घालणार आहे. तुम्हाला जर गोड कमी आवडत असेल तर साखरेचं प्रमाण थोडं कमी करा. इथे मी पूर्णपणे साखर विरघळून घेणार आहे. थोडासा आपल्या दुधाला थोडासा पिवळसरपणा यावा म्हणून थोडी हळद घातली. एक चिमूटभर होईल एवढीच हळद घातली याच्यामध्ये. आता आपण हे पूर्ण साखर विरघळून घेणार आहे. आता एक चिमूटभर मी याच्यामध्ये वेलची जायफळाचे पूड घालते. आता मी ह्या कुकरच्या डब्यामध्ये ह्या वड्या पाडून घेणार आहे. तर मी ह्या डब्याचा वापर करते. या डब्यामध्ये मी हे दूध सगळं ओतून घेते. इकडे गॅसवरती मी एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. हे पाणी उकळत आलं आहे. आता आपण हे याच्यावरती डबा ठेवून घेऊ आणि याच्यावरती हे वेलची जायफळाची पूड आपण हे अशी वरून थोडी थोडी घालून घेऊ. आता पाण्याला उकळी आलेली आहे. आपण आता याच्यावरती हे झाकण बसवून घेऊ. हे जवळजवळ 20 मिनिटं लागतात ह्या वड्या शिजायला. 20 मिनिटांनंतर आपण बघू. आता 20 ते 25 मिनिट झालेले आहेत. आता आपण बघूया आपला खरवस शिजला का.
चाकूला आपला काय लागत नाही याचा अर्थ आपला खरवस शिजलेला आहे. मी गॅस बंद करून घेतलेला आहे. याला वरती असं 10 मिनिट थंड करून घ्यायचं आणि फ्रीजला 1 तास सेट करून घेणार आहे.
चिकाच्या वड्या 1 ते 1.5 तास मी सेट करून घेतलेल्या आहेत. अगदी छान झालेल्या आहेत. आपण आधी कट करून घेऊ. आता आपण ह्या तुम्हाला जशा हव्यात त्या पद्धतीने तुम्ही कट करू शकता. हे पहा, एकदम छान झाल्या आहेत ह्या वड्या. आता आपण ह्या वड्या अशा काढून घेऊ एका प्लेटमध्ये. वड्या एकदम छान झालेल्या आहेत, पण शेवटी चिकाच्या वड्या त्या चिकाच्याच असतात. ह्या 90% तशीच चव लागते, 10% कमी असतं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.